तिसऱ्यांदा व्याजदरामध्ये कपात करण्यात आली आहे. आरबीआयकडनं repo rate पन्नास बेसिस पॉइंट्सने कमी करण्यात आलाय. repo rate पाच पूर्णांक पाच टक्क्यांवरती त्यामुळे आता आलेला आहे आणि कर्जाच्या व्याजदरामध्ये यामुळे मोठी कपात होण्याची शक्यता आहे. आपले प्रतिनिधी abhishek muthal आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. अभिषेक, गेल्या वेळेला पंचवीस बेसिस पॉईंट नंतर आता थेट पन्नास बेसिस पॉईंट्सने repo rate कमी केलाय. काय सांगता येईल, कसं विश्लेषण करता येईल आरबीआयच्या या निर्णयाचं?
नक्कीच एकूण महागाई दर जर का पाहायचा तर तो एकूण जे टॉलरन्स आहे आरबीआयचा दोन ते चार टक्क्यांच्या जवळपास, तो आपल्याला सध्याला तीन पूर्णांक एक सहा टक्क्यांवर पाहायला मिळतो आहे. आणि एकूणच महागाई दर हा कमी झाल्यामुळे विकास दर देखील कुठेतरी वाढण्या वाढण्यासाठी प्रयत्न हे आरबीआयकडनं सध्याला होताना पाहायला मिळत आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवर आरबीआयच्या पतधोरण आढाव्याची आज बैठक आपल्याला होताना पाहायला मिळालेली आहे. आणि सलग तिसऱ्यांदा व्याजदरामध्ये आरबीआयकडनं कपात करण्यात आल्याचं आपल्याला दिसतं आहे. या अगोदर जर पाहायचं तर फेब्रुवारी असेल किंवा मग एप्रिल असेल, या दोन्ही महिन्यांमध्ये जेव्हा पतधोरण आढावा बैठकीची बैठक झालेली होती तेव्हा पंचवीस बेसिस पॉईंटनं repo rate हा कमी होताना आपल्याला पाहायला मिळालेला होता. आणि आता थेटपणे आरबीआयकडनं कुठेतरी ग्रोथ ही वाढावी या दृष्टीनं कुठेतरी प्रयत्न जे आहेत ते सुरू करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. कुठेतरी विकास दर जो आहे तो आपला सगळ्यात जास्त जरी का असला तरीही कुठेतरी त्याला संथगती येताना पाहायला मिळते आणि त्यामुळे हे प्रयत्न सध्याला आरबीआयकडनं आपल्याला सध्या होताना पाहायला मिळतात.
हम्म
महागाई देखील नियंत्रणात आहे आणि त्यामुळेच कुठेतरी repo rate हा पन्नास बेसिस पॉईंटनी घटवला आहे, ज्यामुळे जे गृह कर्जदार असतील, एकूणच कर्जदार असतील, त्यांना दिलासा म्हणावा लागणार आहे.
हम्म नक्कीच अभिषेक, धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे कर्जदारांना आणखीन दिलासा आता या निर्णयामुळे मिळणार आहे. तसंच महागाई आणखीन कमी होऊन त्याचा कुठेतरी आपल्या अर्थव्यवस्थेवरती सुद्धा सकारात्मक परिणाम होईल अशी चिन्ह आहेत.